हॅलो नमस्कार, स्वागत आहे तुमच्या सगळ्यांचं नवीन एका व्हिडिओजमध्ये. आज आहे मंगळवार आणि आता सकाळच्या नऊ वाजलेले आहेत. छान असं ऊन आलेलं आहे बघा थंडीच्या दिवसामध्ये. आज कालच्यापेक्षा आज थोडीशी थंडी कमी वाटत होती. तर आता सकाळच्याच नऊ वाजलेले आहेत, मुलं गेलेले आहेत, तर त्यांची बस साडेआठलाच येते. तर त्यांच्या त्यांना डबा वगैरे करून दिलेला आहे. डब्यासाठी आज पिवळा बटाटा बनवलेला होता. आता मुलांचं आवरून दिलं की मग आपल्याला आता वेळ असतो थोडासा, तर आज म्हटलं चुलीवरती बनवूया. तर आज मंगळवार असल्यामुळे मटण आणलेलं होतं. तर आता ही चूल एकदा पेटली की परत आपल्याला जाळ व्यवस्थित लागतो, पण सुरुवातीला पेटतानाच जरा लवकर पेटत नाही, तर बारीक चिरीक असं काटक्या घालायला लागतात ह्याच्यात. आणि पेपर टाकून असं पेटवून घेतले. आणि आता एकदा जाळ लागला की मग परत ज्या मोठ्या काटक्या आहेत, लाकडं आहेत, ती पण पटकन पेटतात. तर चुलीवरती स्वयंपाक करायला कोणाकोणाला येतो कमेंटमध्ये नक्कीच सांगा. आता गावाकडचे जे आहेत त्यांना येतच असणार आहे, पण आता बऱ्याच ठिकाणी आता कसं झालेलं आहे की पूर्वी सगळ्यांच्याकडे चूलच होते. आता आपण लहानपणी वगैरे गॅस नव्हताच. आता ह्या दहा पंधरा वर्षामध्ये सगळीकडे गॅस आलेला आहे. तर पूर्वी स्टोव असायचा आणि स्टोव नसेल म्हणजे चू चूल आणि स्टोव हे दोनच असायचं. गॅस कदाचित म्हणजे कुठंतरी असायचा एखाद्याच्या घरी, आणि आता कसा घरोघरी गॅस आहे. तर इथं आता मातीचं भांडं गॅसवरतीच यूज होत होतं, आज पहिल्यांदा चुलीवरती ठेवलं आहे. आता हे चुलीवरती मी एक दोन ठिकाणी ऐकलं की हे चुलीवरती फुटतंसुद्धा. आता म्हटलं आपलं जेवण बनवेपर्यंत तीच भीती होती, जर फुटलं तर परत अवघड होईल म्हटलं. पण आता हे नवीन म्हणजे जास्त जुनं नाही, एक दोन वर्ष झाले घेतलं आहे, पण आता जास्त नाही यामध्ये, कधी तर तेवढंच असं काय वेगळं असेल तर करत होते. आता तेलामध्ये ही जी चरबी असते ती टाकलेली आणि ते तेल थोडंसंच टाकलेलं आहे, कारण परत ह्याला तेल सुटतं. आता हे गावातलं वाट्यावरचंच मटण आहे, तर हळद मीठ लावून ठेवलेलं होतं. आता ह्याला हा ह्याच त्याला जे पाणी सुटतं त्याच्यावर त्यात म्हणजे अंगच्या पाण्यातच हे शिजवून घ्यायचं आहे. वरून असं एक ताट ठेवलं आणि ह्यामध्ये पाणी टाकायचं. कुकरमध्ये तीन ते चार शिट्ट्यामध्ये शिजलं जातं, पण ह्याच्यावरती चूल असं जर उ मोकळं शिजवायचं म्हटलं तर वेळ जातो, पण अशा पद्धतीने केलेलं चांगलं लागतं. गॅसवरती पण पातेल्यात शिजवायचं म्हटलं तर मग जास्त वेळ जातो, त्यापेक्षा चुलीवर शिजतं, कारण चुलीला कसा भरपूर जाळ असा पसरून लागतं. गॅसला तसं थोडं लिमिट असतं, म्हणजे तेवढाच राहणार, मोठा जेवढा आहे तेवढ्यावरतीच.
जाळ चांगला लागला की एक एवढंसंच शिजायला एक अर्धा पाऊण तास लागला असेल, जास्त वेळ लागत नाही. आपण शिजायला टाकलं आणि बाकीची तयारी करेपर्यंत ती शिजून जातं. पाणी लगेचच टाकायचं नाही, पाणी आपण थोडं त्याला जे अंगचं पाणी सुटलेलं आहे त्यामध्ये शिजून द्यायचं, म्हणजे पटकन शिजतं. तर कांदा थोडासा मी असा फोडला आहे आणि तो आता आरात भाजायचा असा जाळात, आणि त्यामुळं भाजीला चांगला स्मोकी फ्लेवर येतो. असं पण चुलीवरती कोणताही पदार्थ केला तर त्याला ती स्मोकी फ्लेवर आपोआपच राहतो. पण असा चुलीत भाजून कांदा आपण जी आमटी करतात ना, आपण पोळ्याची आमटी करतो बघा येळवणीची, त्यालासुद्धा असा कांदा छान लागतो. तर इथे मी खडा मसाला भाजून घेतलेला आहे, त्यामध्ये मध्ये जिरं, धनं आहेत, दालचिनी, काळी मिरी, लवंग, कोथिंबीर आणि सुकं खोबरं खिसलं आहे आणि ते सुद्धा भाजून घेतलं आहे. आता ह्याच्यामुळं ते जे ठेवलं होतं मी ते काढून टाकला पत्रा, त्यामुळं सगळीकडे असा जाळ लागत नव्हता. म्हटलं मग ते वेळ लागेल, कारण तेवढा थोडासाच बुडाला जाळ लागतो. तर भांडी काळी होऊ नयेत म्हणून त्याचा वापर होऊ शकतो, पण त्याच्यामुळं जाळ जास्त. आता मातीच्या भांड्याला कसं ते भांड व्यवस्थित जाड असतं भांडं आपल्या इतर भांड्यापेक्षा, त्यामुळे त्याला चांगला जाळ असेल तर पटकन शिजतं, नाही तर वेळ लागतो. मग गॅसवरती पण मग हे भांडं गरम व्हायलाच बराच वेळ जातो. आता लसूण, देशी लसूण असल्यावर कसं थोडा जरी घातला तरी त्याला स्मेल चांगला म्हणजे वास चांगला येतो. सरकारी लसूण आपण वापरण्यापेक्षा थो लसूण थोडा वापरा वापरा पण देशीच जेवढा भेटेल तेवढा तुम्ही घेऊ शकता. कोथिंबीर आता नंतर ब थोडी कट करून पण टाकायची आणि मसाल्यासोबत बारीक करायला एवढी घेतलेली आहे मी. आणि जो कांदा होता तो पण भाजलाय. तर ह्याचं थोडंसंच वरचं काढलेलं आहे, आता पूर्ण पण नाही काढून टाकायचं. तर आतपर्यंत पूर्ण कांदा हा शिजला जातो असा. तर हे वाटण मी आता मिक्सरमध्येच करणार आहे. खलबत्ता आहे पण आत्ता तेवढा वेळ नव्हता, म्हटलं दहा साडेदहापर्यंत परत जेवायला पण बसतात आमच्यात सगळे. अजून भाकरी पण करायच्या होत्या. मग आता जे सुकं खोबरं, खडा मसाला आणि थोडासा लसूण ह्यात बारीक म्हणजे लसूण जो आहे तो ह्याचं वाटण केलेलं आहे. आणि बाकीचं कांदा त्यासोबत मी अर्धा टोमॅटो पण घातलेला आहे. तर टोमॅटो कोणाला आवडतं कोणाला आवडत नाही, तुम्ही स्किप पण करू शकता. छोटा असेल तरी एक घालू शकता. तर ते जिरं खोबरं जे खडा मसाला आणि खोबऱ्याचं लसणाचं वाटण होतं ते यामध्ये टाकलेलं आहे. आता ह्याला परत तेल सुटेपर्यंत व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. लगेचच पाणी टाकायचं नाही, कारण आपण जो मसाला टाकला आहे तो पण ह्यामध्ये मग भाजला जातो. आता वरून ताट ठेवायचं आणि ह्यामध्ये पाणी ठेवून असं हे पण ठेवून द्यायचं.
आणि जो दुसरा मसाला आहे म्हणजे आता काळं तिखट, जो जिरा पावडर, धना पावडर आणि मटण मसाला थोड्याशा तेलामध्ये जे कांद्याची आणि टोमॅटोची पेस्ट केली होती त्यासोबतच हे सगळं मी आतनंच भाजून आणलेलं आहे. आत्ता यामध्ये वरून पाणी टाकलेलं आहे आणि आता परत ह्यावरती झाकण ठेवायचं आणि मग अजून यावरती पाणी टाकून ठेवून द्यायचं. तर आता हे बऱ्यापैकी शिजत आलेलं आहे, थोडंफार कच्चं एक म्हणजे दहा टक्के असेल. तर आता हा मसाला जो भाजून आणलेला आहे घरातूनच गॅसवरती आणि कोथिंबीर थोडीशी आणली तर ते आता यामध्ये टाकून आता शिजू द्यायचं. परत एक दहा वीस मिनटं बारीक गॅसवरती किंवा आरावरती जरी राहिलं ना तर ते शिजत राहतं बारीक जा बारीक जाळावरती, सॉरी गॅसवरतीच म्हणते मी. तर हे गरम झालेलं पाणी आता वरून आपल्याला गरम करून टाकावं लागत नाही, ताटामध्ये ठेवलं की आपोआप ते गरम होत जातं. तर ही झालेली आहे भाजी तयार. जाळ थोडासा कमी करून असं आरावरती ठेवून दिलं तर मग हळूहळू ते शिजत राहतं. आता मसाल्याचं प्रमाण मी जास्त वापरलेलं नाही. आता तुम्हाला जास्त मसाला घालण्यापेक्षा ना चुलीवर असं साधं जरी असलं ना ते चवीला लागतं. तर आता इथं मग भाकरी करायच्या आहेत. आता चपात्या आतमध्ये केलेल्या आहेत, भात केलेला आहे, एक चार पाच भाकरी करायच्या आहेत. आता ह्या मातीच्या भांड्याला थोडंसं बूड व्यवस्थित नाही, ते कलतं एका साईडला. आता संक्रांत आली तर संक्रांतीला आपण भोगीची भाजी आणि तीळ लावून बाजरीच्या भाकरी करतो, ते आपण म्हटलं आता आपण चुलीवरतीच करूयात, कारण बाजरीची भाकरी गॅसवरची तेवढी चांगली लागतच नाही. आपण ते कितीही कडक भाजली तरी चुलीवरती जशी भाकरीला चव राहते, बाजरीची असू दे ज्वारीची कोणत्याही भाकरीला, तशी गॅसवरच्या भाकरीला लागत नाही. आता एकदा का चुलीवरची भाकरी खायची सवय लागली की, किंवा जी लोकं चुलीवरचं जेवण खातात त्यांना गॅसवरचं जेवण तुम्ही परत कितीही मसाले घालून करा ते आवडतच नाही. आता आपल्याकडचे जुने लोकांना पण बघा, साधं अगदी ते चुलीवरचं न मसाला जास्त घालता पटकन भाकरी करून त्या तव्यात कालवण करतात बघा, ते चवीला लागतं. पण आपण गॅसवरती कितीही मसाला घातला तर तशी चव येत नाही. आता आर पण चांगला पडल्यामुळे आता भाकरी करायला पटकन होतात.
भाकरी ही डायरेक्ट आपण गॅसवर म्हणजे तव्यावरती पण भाजू शकतो किंवा आरावरती भाजल्यावर पण अजून चांगली लागते ते. चुलीवरती स्वयंपाक करायचा म्हटलं तर जळण चांगलं असेल तर मग स्वयंपाक करायला काय वाटत नाही. पण आता आपल्याला भरपूर दिवस झालं चुलीवरच्या म्हणजे स्वयंपाकाची तेवढी सवय नसल्यामुळे ते करण्याचा परत कंटाळा येतो. आणि आज वारं पण नव्हतं जास्त बाहेर, म्हणजे रोज कसं थोडंसं हा वारं सुटलेलं असतं तसं आज तेवढं वारं नव्हतं, त्यामुळे भाकरी करायला पण पटकन झाल्या. आपल्याला गॅसवरती किचनमध्ये सगळं उभं राहूनच करावं वाट लागतं आणि चुलीवरती जर असं बसून करायला भारी वाटतं, म्हणजे तेवढं कंटाळा येत नाही. उभं राहून करायचं म्हटलं की पाच सहा भाकरी केल्या की असं म्हणजे भरपूर झालं असं वाटतं. तर एवढ्या भाकरी आणि हे मटण बनवण्यासाठी मला एक दीड तास तरी वेळ गेला. आणि थोडंसं इथं आत बाहेर पण करायला लागतं. आता ही चूल अशी, आता घरामध्ये चूल असेल तर काय होतं, धूर होतो, पण असं जर उगा हे हे आता कसं बाहेर ह्याच्यावरतीच मांडलेलं आहे, धूर सगळीकडे जसा वारा येईल तसा निघून जातो, आपल्याला तो जास्त लागत नाही. तर आता घरात पण पसारा पडलेला आहे, तर आता परत झाड आहेत. मुलं गेल्यानंतर पसारा जो असतो तो आवरलेला नव्हता, मी आधी हे बनवायला घेतलं होतं, आता सगळं झाडायचं आहे. आणि घरात पण अर्धा स्वयंपाक झाल्यामुळं किचनवरती पण पसारा आहे, ती पण भांडी भरपूर आहेत, ती भांडी पण घासायची आहेत. आणि ही पण भांडी, आता हा तवा काळा झालेला आहे, तो बाहेरच घासायला लागणार. तर इथं आता पावणे दहा म्हणजे पावणे अकरा, साडे दहा पावणे अकरा झालेले आहेत, अकरा वाजतच आलेले आहेत तशा. बाजरीची भाकरी कोणाकोणाला आवडते कमेंटमध्ये नक्कीच सांगा,
आहे की इथं मारुती देवळापुढे.
तीळ लावून केलेली.
आधार कार्ड नंबर, बँक पासबुक नंबर. जावा तुम्ही तिथं, तिघाचं बी नुसतं या दे मारुती देवळापुढे या की.
तर चुलीवरची भाकरी बघा अशी बघितल्यानंतर गॅसवरची आपण कशी ही भाजा अशी होतच नाही. आणि चवीला सुद्धा चुलीची जी चव आहे ते गॅसला कधीच येणार नाही. तर बघा अकरा वाजलेले आहेत, पण ऊन आता जास्त कडक पडत नाही, अगदी शांत. आता सगळी शेतात वगैरे गेलेले आहेत, मळ्यात सगळी लोक.